नमस्कार, KhadyaMarathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत लौकीचे पकोडे. तर त्याकरिता मी अर्धी Lauki घेतलेली आहे, त्याला या प्रकारे चिलून घेते आहे. यानंतर अशा प्रकारे आपण Lauki चिलून घेतलेली आहे. यानंतर किसणीच्या सहाय्याने मी याला किसून घेते. यानंतर एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये एक मोठा कांदा, थोडा धन सांबार आणि तीन ते चार मिरची टाकून घ्यायची. मिरची तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये तांदळाचे पीठ टाकत आहे चार चम्मच. यानंतर एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच जिरेपूड, थोडा ओवा आणि हळद टाकून घेते आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं हाताने. लौकीला पाणी सुटते, त्यामुळे यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये गरजेनुसार मीठ टाकायचे आणि यामध्ये आता आपण बेसन टाकून घेऊया. या ठिकाणी मी इथे दोन चम्मच बेसन घेतलेले आहे. तुम्ही कमी जास्त बेसनची क्वांटिटी करू शकता. लौकीला पाणी सुटतात, त्यामुळे Lauki खूप वेळ आधी किसून ठेवायची नाही, किसलं की लगेच करायचं. अशा प्रकारे आपण याचे हे पकोडे टाकून घेऊया. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की आपण यामध्ये पकोडे टाकून घेऊया. अशा प्रकारे मी पूर्ण पकोडे टाकून घेते. लहान मुलं लौकीची भाजी खात नाही, त्यामुळे हे एक छान ऑप्शन आहे. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी येत असतो तेव्हा तर गरमागरम खाण्याची मजाच काही वेगळी आहे. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान वाटते खायला. अशा प्रकारे मी पूर्ण पकोडे टाकून घेतलेले आहे. याला हाय फ्लेमवरती थोडा वेळ होऊ द्यायचे आणि नंतर याला आपण पलटून घेऊया दुसऱ्या साईडने.
अशा प्रकारे आपण संपूर्ण पकोडे पलटवून घ्यायचे आणि खूप लवकर होतात ही रेसिपी. बघू शकता तुम्ही, थोडे ब्राउनिश, गोल्डन ब्राउनिश झालेलं आहे आपले. मध्ये मध्ये आता दोन्ही साईडनी छान झालेले आहे. मध्ये मध्ये याला पलटून अजून आपण क्रिस्पी होतपर्यंत होऊ देऊया. अशा प्रकारे मी चम्मचच्या सहाय्याने पूर्ण पकोडे पलटून घेते. Lauki ही पौष्टिक असल्यामुळे जे लोक भाजी खात नाही ते लोक पकोडे नक्कीच खाणार. बघू शकता या ठिकाणी आपले पकोडे गोल्डन ब्राउनिश झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.